जे काही लोक जातात विदेशामध्ये आणि ते शहाणपण सांगतात की नाही भाऊ तिथं तसे नियम आहे. अबे मग इथं काहून नाही पाडस तू भारतात? इथं का तुझा प्रॉब्लेम काय इथं पाडासाठी? दुसऱ्याला शहाणपण सांगण्यापेक्षा स्वतः पाडायचा ना. त्यामुळे प्रत्येक जण आजकाल परेशान आहे मित्रांनो. याच्यावर रामबाण उपाय आहे पाच हजार रुपये दंड. आता पाच हजार रुपये दंड म्हणजे कागदपत्री नाही, पाच हजार रुपये इन केस कोणत्याही ठिकाणी कर्मचारी असो कोणता एखादा की कोणता व्यक्ती असो, कोणी कोणत्याही लेवलचा असो किंवा राजकारणी असो, एखाद्या जागी थुंकताना दिसत आहे सार्वजनिक ठिकाणी किंवा जिथं नाही थुंकायला पाहिजे त्या ठिकाणी जर थुंकताना दिसला तर त्याच्यावर पाच हजार रुपये दंड. आणि जो पकडून देईल त्याला, पकडून देईल म्हणजे जेव्हा हा हात पकडून यांना थुंकलं बा असं नाही, विथ व्हिडिओ प्रूफ, त्याला त्याच ठिकाणी हजार रुपयाचा बक्षीस देण्यात यावा. माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की त्याला हजार रुपयाचा बक्षीस देण्यात यावा. याच्याने काय होईल की रोज एखादी व्यक्ती ज्याला दोनशे तीनशे रुपये रोजी आहे तो एक फक्त थुंकणारा कुठेतरी ज गलत ठिकाणी जिथं अलाउड नाही आहे तिथं थुंकण्याचा वाट बघेल की म-, मला बस एक व्यक्ती पकडणे आहे, हजार रुपये मला मिळत आहे त्याच्यावरून. याच्याने काय होईल, पूर्ण जे घाण जे करण्याची आहे का मग भीती निर्माण होईल. काय आहे, कायदे प्रत्येक गोष्टीसाठी आहेत आपल्या देशामध्ये, फक्त भीती नाही आहे कायद्याची. कारण अंमलबजावणी बिलकुल खूप कमी प्रमाणात बघायला मिळते आपल्याला. जेव्हा धाक निर्माण होईल की नाही बा मला पाच हजार रुपये माझ्या खिशातून, इन केस जर तो व्यक्ती म्हणत असेल, बहाणे करत असेल का माझ्याकडे पैसे नाही जर गुन्हा झाल्यावर, तर त्याच्याकडून ते पाच हजार रुपये वसुली किंवा इतर कोणतेही कामं असतात सरकारी वगैरे कोणतेही तर त्याच्यावर बोजा तुरंत चढवण्यात यावा किंवा अकाउंट ज्याचा असेल डायरेक्ट मायनस. दुबई विदेशामध्ये डायरेक्ट कुणी हिंमत करत नाही रस्त्यावर थुंकण्याची, गाडी ओव्हरटेक करणे, सिग्नल तोडणे हे धंदे करत नाही. आता इकडे आता मी जर इथं खरा होऊन थुकता थुकता जर बोललो असतो तर मला काही अधिकार नाही बोलायचा ना, शहाणपण सांगायचं स्वच्छतेवर. आपण खात नाही, आपलं पा-, पाहतो काही, त्याच्यामुळे बोलू शकत आहोत. तर चांगल्या गोष्टीसाठी कधी कोणी वाईट म्हणत नाही, पण हे जे काही घटना घडत आहेत कुठेही जा ऑफिसमध्ये, आता सरकारी कर्मचारी क-, कार्यालयामध्ये जातो काही काही, बापा कोण वे नेमका एवढा गंदगी तिथं, चांगल्या मोठ्या हेड ऑफिसमध्ये तरी गंदगी आहे, सामान्य ठिकाणी कुठेही जा, दवाखाने इथं जा तिथं जा, अबे किती घाण वास येते काय माहीत नाही, याच्यावर काहीच करत नाही ते. सरकार परेशान होऊन गेली, मी परेशान झालो, सगळेच परेशान होऊन गेले, पण कोणी याच्यावर काही कारवाई करत नाही. तर याच्यावर हा एकच उपाय आहे का पाच हजार रुपये दंड आणि सापडल्याबरोबर हजार रु-, हजार रुपये त्याला ज्याने पकडून दिलं व्हिडिओ प्रूफ सकट त्याच्यावर ह-, त्याला हजार रुपये बक्षीस तुरंत बिलकुल. याच्याने काय होईल, बिलकुल एकामेकाचा धाक निर्माण होऊन ह-, याच्यावर याचे दुष्परिणाम काही लोकांनी बोलले, मी एका बोलून दाखवले की भाऊ तो राग धरून ठेवेल भाऊ, पण राग कशाची, तू एखादी जागा बघ ना, डायरेक्ट नालीमध्ये जा तुम्ही कुठेही असे उभे आहेत गोष्टी सांगता सांगता कुछ नाही रस्त्यात.
अबे चार लोकांना त्रास होते ना भाऊ, हे कधी समजेल लोकांना? तर हा संबंधित जो एक मी बोलत आहे तो हा एक वैयक्तिक आता एक विचार आहे. बाकी प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा आणि कुणाच्याही भावना दुखवण्याचा याच्यामध्ये हेतू नाही. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्याच्यामुळे मी एक आपले एक वैयक्तिक मत मांडत आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.